आज आहे रामनवमी, आज आहे रामनवमी, रावांचं नाव घेते ही माझी जन्मभूमी. वाल्मिकीचे रामायण, व्यासांची भगवद्गीता. वाल्मिकीचे रामायण, व्यासाची भगवद्गीता, राव माझे राम, मी त्यांची सीता. राम लक्ष्मण सीता तीन मूर्ती साक्षात. राम लक्ष्मण सीता तीन मूर्ती साक्षात, रावांचं नाव घेते नीट ठेवा लक्षात. रामाने केले शिवधनुष्य भंग. रामाने केले शिवधनुष्य भंग, रावांच्या जीवनात मी झाले दंग. रामनवमीला होतो राम नामाचा गजर. रामनवमीला होतो राम नामाचा गजर, रावांचं नाव घ्यायला मी नेहमी हजर. रामाचा बाण कृष्णाची बासरी. रामाचा बाण कृष्णाची बासरी, रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी. प्रभू रामाच्या पूजनाने मिळते सुख आणि समृद्धी. प्रभू रामाच्या पूजनाने मिळते सुख आणि समृद्धी, रावांच्या आनंदात हो सदैव वृद्धी. राम सीतेसाठी केला मी गोडाचा प्रसाद. राम सीतेसाठी केला केला मी गोडाचा प्रसाद, रावांचं नाव घेते सदा असावा तुमचा आशीर्वाद.